नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, राज्याचे मुख्यमंत्री devendra फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा मोठा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांना सिंचनासाठी एकूण 40,000 रुपयांची रक्कम मिळणार आहे. ही रक्कम कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, ही रक्कम मिळवण्यासाठी तुम्हाला अर्ज प्रक्रिया काय करावी लागणार आहे, कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांसाठी रोज घेऊन असतो. तर चला, जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांचं सिंचनाचं काम सोपं व्हावं आणि शेती उत्पादनात वाढ व्हावी यासाठी एक दर्जेदार निर्णय घेतला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना विहिरीतील पाणी सहज उपसता यावं आणि शेतीचं उत्पादन वाढावं यासाठी मोठी मदत होणार आहे. सरकारकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत पंपसंच खरेदीवर तब्बल 90% अनुदान देण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. या योजनेत शेतकऱ्यांना मिळणारी जास्तीत जास्त अनुदान रक्कम 40,000 रुपये निश्चित केली असून शेतकरी 10 HP क्षमतेपर्यंतचे विजेवर किंवा डिझेलवर चालणारे पंपसंच घेऊ शकतात. मित्रांनो, या निर्णयामुळे शेतकऱ्यांचं सिंचनाचं ओझं कमी होणार, पिकांना वेळेवर पाणी मिळणार आणि उत्पादन वाढून नफ्यातही भर पडणार आहे. विहीर, शेततळे किंवा प्लास्टिक अस्तर असलेले जलसाठे असणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा अधिक फायदा मिळणार आहे आणि हाच या योजनेचा मागचा मुख्य हेतू आहे. शेतकऱ्यांना मिळणारे फायदे कोणते आहेत? तर मित्रांनो, 90% अनुदानामुळे पंपसंच खरेदीचा खर्च जवळपास नाहीसा होणार. पाण्याचे स्रोत असले तरी पाणी काढण्यासाठी येणारा त्रास कमी होणार. पिकांना वेळेवर पाणी मिळण्याने उत्पादन वाढणार आणि नफ्यातही भर पडणार. आधुनिक पंपसंचामुळे पाण्याची बचत होऊन पाणी टंचाईतही कमी येईल. तर शेतकरी बांधवांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता काय लागणार आहे? तर BPL शेतकऱ्यांसाठी जमिनीची वरची मर्यादा नाही. इतर शेतकऱ्यांकडे 0.40 ते 6 हेक्टर जमीन असणे आवश्यक आहे. दुर्गम भागातील शेतकऱ्यांकडे 0.40 हेक्टरपेक्षा कमी जमीन असल्यास एकत्रित अर्ज केल्यास पात्रता अनिवार्य आहे, म्हणजेच farmer ID अनिवार्य आहे. अर्जदार अनुसूचित जाती नवबौद्ध प्रवर्गातील असावा. आवश्यक कागदपत्रे: शेतकरी ओळख प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, आधार लिंक असलेले बँक खाते आणि BPL प्रमाणपत्र असे एकूण कागदपत्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत. मित्रांनो, आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्र आपण जाणून घेतलेले आहेत, पण आता अर्ज कसा करावा हा प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, इच्छुक शेतकऱ्यांनी महाडीबीटीच्या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा. त्या वेबसाईट आता इथे दिलेली आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचा अर्ज करू शकता. अर्ज प्रक्रिया प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर चालणार असून BPL शेतकऱ्यांना सर्वाधिक प्राधान्य दिले जाणार आहे. अधिक माहितीसाठी आपला तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी तुम्ही संपर्क साधू शकता. तर मित्रांनो बघा, तुम्हाला आता जर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये कृषी पंप संच जर करायचा असेल, लावायचा असेल तर तुम्हाला आता या योजनेच्या माध्यमातून सरकार 90% अनुदान मिळणार आहे आणि या 90% माध्यमातून तुम्हाला सरकार जवळजवळ 40,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या योजनेचा लाभ घेता यायला पाहिजे. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.